हा मुख्यमंत्री मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना जी महाराष्ट्र सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी काढली आहे, त्यावर मी एक कविता लिहिली. त्या कवितेचं नाव आहे लाडका मामा मुख्यमंत्री. लाडकी बहीण योजना लाडका मामा तुम्ही काढली, लाडकी बहीण योजना लाडका मामा तुम्ही काढली, त्यात लाडका भाऊ योजना पाठोपाठ काढली. लाडक्या बहिणीला फुकट एकवीसशे रुपये देता, लाडक्या बहिणीला फुकट एकवीसशे रुपये देता, लाडक्या भावाला काम करून सहा आठ हजारावर ठेवता. खरंच लाडके मामा तुम्ही कशी योजना काढली, खरंच लाडके मामा तुम्ही कशी योजना काढली. बरे आम्ही जगत होतो, आमची दरिद्रीच तुम्ही काढली. आम्ही कधीच तुमच्यासमोर भीक मागितली नाही, आम्ही कधीच तुमच्यासमोर भीक मागितली नाही. कुशल रोजगार देणे तुम्हाला कधी जमलेच नाही. तुमचा इलेक्शनचा फंडा, तुमचा इलेक्शनचा फंडा आता सक्सेसफुल झाला, तुमचा इलेक्शनचा फंडा आता सक्सेसफुल झाला. लाडका भाऊ कामाला झुपून तुम्ही दिला, पण पगार आणखी नाही त्याच्या मोबाईलवरच थांबला, पण पगार आणखी त्याच्या मोबाईलवरच थांबला. लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना सांगितली तर कोणी पोरगी देत नाही कोणी, लाडका भाऊ योजना सांगितली तर पोरगी देत नाही कोणी. शिक्षण शिकलो खूप पण कानी घेत नाही कोणी. म्हणून म्हणतो मामा थोडं बेरोजगारांकडे बघा, म्हणून म्हणतो मामा थोडं बेरोजगारांकडे बघा, पोरगी नका देऊ थोडं रोजगाराकडे बघा. खरंच आता तुम्ही मस्त मंत्रीपद घेतलं, खरंच आता तुम्ही मस्त मंत्रीपद घेतलं. लाडक्या भावाला तुम्ही सहा महिन्यापुरतंच चेपलं. कामाला लावून तुम्हाला वाटते का मोठं काम केलं, कामाला लावून तुम्हाला वाटते का मोठं काम केलं, स्वप्न दाखवून मोठं तुम्ही बेरोजगारीचं ठेपलं. तुम्हाला वाटते का मामा लाडक्या भावाचं एवढ्यात पोट भरते, तुम्हाला वाटते का मामा लाडक्या भावाचं एवढ्यात पोट भरते, आमच्यापेक्षा तर भिकारी जा तिजोरी जास्त रोज जमा करते. आश्वासन दिले खूप, आश्वासन दिले खूप मोठे, आता मागे नका फिरू. आश्वासन दिले खूप, आता मागे नका फिरू. आतापर्यंत काही केलं नाही पण पगार वेळेवर करा सुरू. आमदार निवडून आला की आमदार निवडून आला की त्याला पेन्शन केलं केलं सुरू. आमदार निवडून आला की त्याला पेन्शन सुरू केली, आमदार निवडून आला की त्याला पेन्शन सुरू केली. आमची देश सेवा फक्त सहा महिन्यापुरतीच नेली, आमची देश सेवा फक्त सहा महिन्यावरच नेली. लाडके मामा तुम्ही आता थोडी थोडं लक्ष द्या, लाडके बाबा तुम्ही आता तरी थोडं लक्ष द्या. आमचा कार्यकाल वाढवून पगार थोडा वाढवून द्या, आमचा पगार.